आमची चिमुकली भक्ती, वर्ग दुसरा, हिचं सामान्य ज्ञान पहा. भक्ती, तू तयार आहेस बेटा?
हो.
ओके. बरं भक्ती, मला सांग बाळा, तुझं नाव?
भक्ती.
गाव?
लांजूर.
अच्छा. तालुका?
खामगाव.
जिल्हा?
बुलढाणा.
राज्य?
महाराष्ट्र.
देश?
भारत.
खंड?
आशिया.
भारताचे पंतप्रधान?
मोदीजी.
भारताची राजधानी?
दिल्ली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री?
देवेंद्र फडणवीस.
बरं. हिंदवी स्वराज्याची स्थापना कोणी केली बेटा?
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म?
19 फेब्रुवारी 1630.
अच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते बेटा?
जिजाबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव?
शहाजीराजे भोसले.
हो, बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते बा?
भवानी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते?
चेतक.
छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या बा?
8.
त्यांना एकूण मुलं किती होते?
2.
त्यांच्या मुलांचे नावं?
छत्रपती संभाजी महाराज, राजाराम.
अच्छा. आणि छावा कोणाला म्हणत बेटा?
छत्रपती संभाजी महाराज.
अच्छा. बरं. आपला देश स्वातंत्र्य कधी झाला?
15 ऑगस्ट 1947.
हो. महाराष्ट्र दिन कधी साजरा करतात?
1 मे.
महाराष्ट्र गीत कोणते?
जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र गीत कोणी लिहिले बेटा?
राजा बडे.
महाराष्ट्र गीत सर्वात आधी कोणी गायले?
लाज बडे नाही, शाहीर साबळे.
शाहीर साबळे, व्हेरी गुड. बरं. आपल्या शरीरातील रक्त साफ करणारा अवयव कोणता आहे बेटा?
किडनी.
मानवी शरीरात किती हाडे असतात?
600, 206.
206. राष्ट्रीय पक्षी कोणता बेटा आपला?
मोर.
आणि आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे?
वाघ.
राष्ट्रीय फूल?
कमळ.
फळांचा राजा?
आंबा.
इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात?
मँगो.
स्पेलिंग?
MANGO.
अच्छा. What is the colour of mango?
Yellow.
बरं. भारताचा झेंडा कोणता बेटा?
तिरंगा.
तिरंगा. तिरंग्याचे रंग कोणते?
केशरी, पांढरा, हिरवा.
तिरंग्यातील चक्राला काय म्हणतात?
अशोक चक्र.
भारतरत्न कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
क्रांतीज्योती कोण?
सावित्रीबाई फुले.
मुलींची पहिली शाळा कोणी काढली बेटा?
सावित्रीबाई फुले.
कोण्या ठिकाणी?
पुणे.
कोणते फळ खाल्ल्याने डोळे चांगले राहतात?
गाजर.
व्हेरी गुड. खूप छान बेटा भक्ती. मला इकडे तुझं पूर्ण नाव सांग बरं.
भक्ती स्वप्नील गावंडे.
भक्ती स्वप्नील गावंडे. गाव?
लांजूर.
तुझ्या शाळेचं नाव बेटा?
जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा.
लांजूर. आणि तू कोण्या वर्गात आहेस बेटा?
दुसऱ्या.
ओके. खूप छान बाळा. काय, thank you.